भाव सांगतात वाढवून आणि जो फायनल जो रेट होणार तेव्हा ते मासे विकले जाणार त्याच्याकडे. तो जो मोठा ना तो पण शिंगाड्याचा आहे, सेमच मासा आहे, फक्त हा बारका तो मोठा, हा शिंगाडा छोटा.
नमस्कार मंडळी मंडळी मी पांडुरंगाने स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आलोय माशाच्या लिलावासाठी आणि माशाच्या लिलावामध्ये ना प्रचंड गर्दी आहे. गाव गजालीचे सर्वासर्वे क्षितिज दादा आहेत, ह्यांचंही आपल्या गावाकडचे जे सुंदर सुंदर व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवर येत असतात. ते आज आपण यांना घेऊन येण्याचं कारण म्हणजे कसं आहे, माशांची जी नावं वगैरे आहेत ती मला जास्त माहीत नाहीत. मग काल दादांनी स्वतःच फोन करून मला बोलवलं की चल जाऊया आज आणि माशाचा कसा काय लिलाव वगैरे आहे तो आपण बघूया. मंडळी आज आपण बघितलं ना माशापेक्षा माणसांचीच गर्दी जास्त आहे आणि आज आपण बघणार आहोत की कोणकोणत्या प्रकारचे मासे आलेले आहेत आणि जवळपास त्यांचे रेट हे काय आहेत.
काय म्हणतात ते बरे आहे.
तर चला पाहूया. मंडळीनो हा आहे तारकर्ली देवबागचा रस्ता आणि इथेच बोर्ड आहे बघा, मासे लिलाव सेंटर. मंडळीनो दोन्ही लिलाव आहेत ते वेगवेगळे भरतात परंतु ते जवळच आहेत.
इकडे कसं आहे की दोन ठिकाणी मासे विक्री होतात, सकाळी आणि संध्याकाळी. जर लवकर आलात ना नऊच्या अगोदर सकाळी आणि संध्याकाळी साधारण सातच्या अगोदर, तर बंदरावर म्हणजे समुद्रावर मासे विक्री होते. आणि बाकी मागे आणखीन एक शेड पण आहे, तर तिकडेही मासे विक्री होते. तर काही मासे विक्रेता तिथेही असतात, पण काय असतं की नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत इथे जास्त गर्दी असते आणि त्याच्यानंतर ऊन वाढलं किंवा इकडलं पाणी वर आलं तर तुम्ही बघताय की आता पाणी हळूहळू वर येत आहे. तर जेव्हा पाणी वर येतं ना तेव्हा मग इकडचे जे मासे विक्रेता आहेत ते शेडमध्ये आतमध्ये जातात आणि मग तिकडेही मासे येतात. तर तिथला व्हिडिओ एक वेगळाच आपण नंतर परत कधीतरी शूट करू. सध्या इकडे जी गजबजाट चालू आहे ना ती आपण तुम्हाला दाखवूया.
ह्या ठिकाणी आहेत कुर्ले, जो जो की दोनशे रुपये वाटा आहे.
रुपये वाटा एखाद दोन लावून देतात,
हां, आणि हे आहेत कोलंबी, कोलंबी सहाशे रुपये काय सांगितलेलं ना दादा?
सहाशे रुपये हो मोठा, सहाशे रुपयांनी वाटा, जवळपास एक किलोच्या थोडे वर असतात.
हम्म, सहाशे रुपयाने वाटा आहेत. हम्म, हे छोटे खायचे दादा, खायचे मासे सुळे हां, आणि हे बांगडे.
हे सुळेच आहेत, छोटे सुळे, होय छोटे छोटे सुळे, ते बांगडे आहेत. हे ते काय म्हणतात मोदकं आहेत ना ती,
ही मोदक आणि ही कोलंबी आहे. कोलंबी होई
होय. ते कसे आहेत
हे किती देव? दोनशेची देव. चांगली राखणी
दी बघूया जरा, बरे आहेत तर दी दोनशेची घेऊन जाऊया,
राखणीची आहे. होय होय ताई.
लावून दी बरी माका.
ही बघ भावाची लावलं
मी नायाचा आऊस एकटी या घराकडे खातली जरा बरी लाव आणखीन दोनशे इतके जरी घेतो, दोनशे किलो देता तर जरा वाईच आणखीन लाव.
नाही भावाची ही साडेपाचशे किलो झाली आणि मिक्स नाही ती चांगली ताजी.
असं बरोबर, जरा वाईच लावून दिलास ना दोनशे ना दोनशे.
ही दोन
कोळंबी आपण दोनशे वाटा घेतलाय. पण काय होतं, फक्त आलो आणि फक्त आपण रेट विचारले तर बरं वाटत नाही. आणि कसं मासे आहेत ते आपण आज नाही उद्या खाणारच आहोत, तर ते आपण घेऊ.
हम्म. काकीने लावून पण दिलेले आहेत.
काकीने लावून पण दिलेले आहेत आपल्याला.
हम्म.
काकी आपलं नाव?
सुप्रिया तेवसकर.
सुप्रिया ताईकडनं आता आपण दोनशे रुपयाचा वाटा मोठी कोळंबी घेतलेली आहे. तर ह्याला म्हणतात चालू. हे चालू आहे.
हम्म.
कोलन ह्याच्यापेक्षा जरा छोटी असते, ही मोठी साईज असते, याला चालू म्हणतात.
हम्म.
चालू मध्ये एक नंबर दोन नंबर असतात, पण आता सगळे मिक्सच मिळतात, मोठी छोटी असे मिळत नाही.
चालू. हम्म. दादानी कोलंबी घेतलेले आणि इकडे बोंबील.
हा बोंबील, बोंबील माझ्या आईला खूप आवडतात आणि श्लोकला आवडतात, पण श्लोक गेलाय बाहेर पुण्याला आता, त्यामुळे आपण आईसाठी बोंबील घेऊन जाऊया.
अ? हम्म.
येते का मावशी? हेमंत आहे तिकडे मासा कापतोय. विचारलं सरंगे त्या दिवशी पण आपण गेले, साधारण पाचशे रुपयांनी वाटा आहे, मस्त होते त्या दिवशी. सरंगे नेले बरे होत्या, जबरदस्त.
आज कसं सरांगेचा वाटो पाचशेचा?
पाचशे रुपये नसता तो, पाचशे. होय, पाचशे किलो जवळपास. त्याच्यामध्ये ना काटे असतात ना, ते कडक असतात खूप, त्यामुळे जरा मेहनत लागते. सुरमईसारखं नसतं पटकन कट केलं की झालं. त्यामुळे खूप जाड असा काटा असतो तो खालच्या दिशेने. ते जे हे आहेत ना, पाका आहेत ना, त्याचे काटे कडक असतात.
हम्म हम्म.
ते बघतो खूप हे लागतो कापायला, खायला बरा लागतो मासा तो. इकडे पण सुळे जास्त प्रमाणात आहे. आणि त्या बाजूला जे आहेत ना ते सगळे ते आपल्याला साफ करून देतात. हा घेतलोय आता. बोंबील आपण ऑलरेडी घेतले. बांगडे वाटा हे आहेत, हे खडकातले कुर्ले असतात, काळे असतात खडकातले.
इकडचे
हा खडकातले. इथे कुर्ले वाटा कसं आता? जाळी साडेपाचशे आणि जाळी. अच्छा, मिक्स साईज आहे, थोडी लहान आहे, बरे आहे. घे.
जिवंत आहेत.
कुर्ले, कुर्ले सहसा जिवंतच असतात.
ए दोन सशान गेले रे. अरे अरे घाबरव रे, आता लावल्यात ते.
गोसुळे विचारतो.
हा, आठशे रुपये किलो.
किलो नाही.
अरे लावते चल.
एका एका
घेता.
जबरदस्त साईजचे शेंगाडा आहे, याला शेंगाडा म्हणतात. याला ना मध्ये असा एक काटा असतो, काटे ना खूप लागतात, त्यामुळे ते नीट काढून मग खावे लागतात.
हो माझं नाही रे.
काय घे नको.
हो शेंगाळा घेतो आम्ही.
अच्छा का कसो आहे तो?
तीनशे किलो.
तीनशे किलो. बरं. हा शेंगाडा मासा, ह्याच्यामध्ये छोटी साईज पण असते, मोठी साईज पण असते आणि ह्याच्याहून पण मोठी साईज असते शेंगाड्यामध्ये. ही एक मीडियम साईज म्हणू शकतो.
आणि शिंगटे
ते बारके हे म्हणतात त्यांना. ही मोरी, मोरी आणि ते हा हा मोरी मासा, शार्क फिश.
आणि ते छोटे
ते आहे ते ते सगळे सनाक आहेत.
हे पण सणाक आहेत ना?
पण सनाक. येवा येवा येवा. दोनशे वीस ने लावूया. हे बोंबील कसे आहे ते? अडीचशे रुपये किलोने बोंबील आहेत आज. अडीचशे किलो बोंबील आहे बोलतो.
काय खरी बाजू काय व्हायला?
हा आणि शेत कसे आहे ते? पाचशे नसेल, मिक्स साईज आहे ती. ओके, हो तसलीच ती, बरोबर बरी आहे. शिंगाडा पहिला आहे
नाही तर पटत
हा शिंगाडा, याला म्हणतात कापी.
हम्म.
कापी छोटा मासा.
हे
बघ तरी मासे थोडी तमास
कुर्ले.
हे मधले
असंच नाही तेवढेच आहेत बाळा, दोनच.
मावशी ते कुर्लं वाटो कसो गे?
दोनशे रुपयात सगळं.
दोनशे रुपयात सगळे. बरे ताजे स्वस्त होता. ओके, हा कुर्ला वाटा आहे दोनशे रुपयाला. हे समुद्रातले कुर्ले असतात. बारके पाचशे नसत ना, बरोबर.
पाचशे पाचशे.
ह्यो मासा खायचो
बुगडी बुगडी.
बरा वाटता खाऊ.
हो.
कसा आहे तो?
दोनशे आणि
दोनशे आणि एक.
एक हजार आणि हे पाचशे.
बोंबील आहेत मस्त. तुम्ही खाता का बोंबील?
मंडळीनो, जो आपण पहिला म्हणजे इकडसून मार्केट साईडने जर आलो ना, मार्केट साईडने आपल्याला पहिले जे साफसफाई करणारे म्हणजे माशांचं जे तुम्हाला कटिंग वगैरे करून हवे असेल, मासे साफ करून हवे असेल ना, असे आपल्याला सर्व मंडळी मिळतात. आणि त्यांच्याकडे ना असे छोटे मोठे सुद्धा मासे असतात. आणि त्या साईडला पाहिलात ना गर्दी आहे, त्या साईडला तो जास्त करून लिलाव लागलेला आहे.
शिंगाडा होता तसा बघितलाच. आता बघा, हा पण शिंगाड्याचा आहे पांडू, आणि तो जो मोठा आहे ना तो पण शिंगाड्याचा आहे. सेमच मासा आहे, फक्त हा बारका तो मोठा वाटा येतो. मावशी आठशेने मागते, क्लायमेटमुळे सगळा. आणि याचे चौदाशे मागतात. इकडे पण सुळे आहेत.
कोचरेकरचा.
तुम्ही बघता ना, लिलाव जो असतो तो ह्या ठिकाणी होतो. आता बघा, जर तुम्ही मालवण जाता तिथे आपण ते लिलाव मासे घेऊन या ठिकाणी पॅकिंग करून देणारेही असतात. पण आता कसं टुरिस्ट सीझन कमी असल्यामुळे पॅकिंग करून देणारे आता असे नाही आहेत.
पंचावन्न, अकराशे, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकराशे पाच, अकराशे पाच रुपये बांगडे, अकराशे पाच, अकराशे दहा रुपये, पंधरा, वीस, पन्नास, पंचावन्न, अकराशे पंचावन्न, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे रुपये, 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 बांगडे बाराशे काय नाही, बाराशे रुपये.
हा दादा आहे ना, हा माशाचा रेट पुकारणार आणि समोरचे ज्या कोळणी आहेत किंवा विक्रेते आहेत तर ते त्यांना हवा असलेला भाव सांगतात वाढवून, आणि जो फायनल जो रेट होणार तेव्हा ते मासे विकले जाणार त्यांच्याकडे.
या काकीने बाराशे रुपयाचा जो लिलाव लागलेला होता, म्हणजे बोली थोडक्यात, ती घेऊन गेलेले आहेत. ही टोपली आता बाराशे रुपये लिलावामध्ये गेलेली आहे. त्यानंतर आपण इकडे पण बघू शकता कुर्ले वगैरे आहेत.
सहाशे सातशे झाली तर देऊ.
किती एक काय दोन रे?
फायनली जी पेडव्याची टोपली होती ती आठशे साठ रुपयाला गेलेली आहे, या दादांनी घेतलेली आहे.
तुम्हाला जर मासे घ घरी घेऊन जायचे असेल तर तुम्हाला असा इथे भरपूर पण मिळतो आणि तुम्हाला ना थर्माकोलचे बॅ हे मिळतात, छोटे छोटे बॉक्स मिळतात, त्या बॉक्समध्ये आपण घालून घेऊन जाऊ शकतो.
मालवण बाजाराबद्दल थोडी माहिती देतो तुम्हाला. तर मालवण बाजार हा एक असा बाजार आहे जिकडे मासे विकलेही जातात, म्हणजे रिटेलनेही मासे विकले जातात, होलसेलनेही मासे विकले जातात. आणि दोन ठिकाणी, जसं मी मगाशी सांगितलं, दोन ठिकाणाहून हे मासे विक्री केली जाते. सकाळचा जो ठिकाण आहे ना तो बरोबर आपल्या किल्ल्याच्या समोर आहे, या दिशेने जिकडे मालवण जेटी आहे ना त्या बाजूने असतो. आणि संध्याकाळी, सध्या आता पावसामुळे संध्याकाळी बाजार समुद्रावर भरत नाही, तो संध्याकाळी शेडमध्ये भरतो, जसं मी सांगितलं. तर इकडे लिलाव होतो. जसं आता आपण बघितलं तर लिलावामधनं काय असतं, हॉटेलवाले जे आहेत ते लिलावाला लिलावावरनं टोपली डायरेक्टली खरेदी करतात, कारण त्यांना बऱ्या प्र- बऱ्याच प्रमाणात मासा पाहिजे असतो. बाकी जवळपासचे जे छोटे छोटे आपण गावं म्हणतो की गोळवण म्हणा किंवा त्याच्या अलीकडचे आणखीन काही गावं म्हणा, अंगणेवाडीच्या अलीकडची गावं म्हणा, जवळपास जेवढी गावं आहेत ना तिथनंही मासे विक्रेता येतात. ते इथनं टोपलीने आणि होलसेलने मासे घेतात आणि मग ते त्यांच्या त्यांच्या गावाला वाट्याने म्हणा किंवा टोपलीने म्हणा, तर तशा प्रकारे मासे विक्री स्वतः विकतात ती. तर इकडे रिटेलनेही मासा मिळतो, होलसेलनेही मासा मिळतो, फिक्स्ड रेटही असतो, प्लस लिलावानेही मासा मिळतो. तर अशा प्रकारचे हे आमचा मालवणचा बाजार आहे. आता कसं आहे, साधारण आता एक श्रावण संपल्यानंतर एक माशाचा हंगाम सुरू होतो. तर हळूहळू जसं जसं आता सीझन वाढणार, जसं जसं टुरिस्ट सीझन वाढणार, आणि ही जी गर्दी आज तुम्ही बघितलात ना, ही आपण म्हणू शकतो की फक्त तीस ते चाळीस टक्के तीस टक्के गर्दी आहे. थोड्या दिवसानंतर जर तुम्ही आलात, दिवाळीच्या जवळपास झाला, नवरात्र संपल्यानंतर जी गर्दी असते ती म्हणजे अक्षरशः उभा राहायलाही मिळत नाही आणि एवढा फ्रेश मासा आपल्याकडे मिळतो. आता इकडे काही काही मासा हा बाहेरून येतो. जसं आज आपण बोंबील बघितला तर बोंबील हा कोकणात कुठेच मिळत नाही. तर बोंबील आहे हा रत्नागिरीवरनं येतो किंवा भाऊचा धक्का मुंबईवरनं येतो. तर मुंबईवरनंही बरेचसे मासे आहेत, बोंबील म्हणा किंवा मांदेली. तर बोंबील आणि मांदेली सारखे मासे जे आहेत ना हे बाहेरून आपल्याकडे येतात. आणि इथेही बरेच आवर्जून हे दोन तीन मासे जे आहेत जे बाहेरून येतात ती खाणारी माणसं आहेत.
समुद्राला भरती असल्यामुळे जवळजवळ त्याच्या लाटा इथे येतात पूर्ण गाडीलाच.
मला इथे दाखवतो तुम्हाला की थोड्या वेळानंतर इकडे काय होतं की हा अडकून जातो.
अशा प्रकारे मंडळींनी जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कसा वाटला व्हिडिओ हा आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि गाव गजालीचे क्षितिज दादा आहेत, त्यांच्याही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यांच्याही खूप सुंदर सुंदर व्हिडिओ असतात.